दिवसातून फक्त 1 चमचा हे चूर्ण घ्या आणि जुनाट खोकला, सर्दी, व्हायरल इन्फेक्शन चुटकीसरशी गायब करा. मंडळी, ऋतू बदल झाला की अनेक जणांना व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी यासारख्या आरोग्याच्या समस्या निर्माण होत असतात आणि हे व्हायरल इन्फेक्शन झाल्यानंतर अनेकांना खोकला होतो आणि हा खोकला 15 ते 20 दिवसांपर्यंत तसाच राहतो. तर तुमचा कुठल्याही प्रकारचा जुनाट खोकला असो, त्या खोकल्यावरती आज मी अतिशय सोपा असा आयुर्वेदिक घरगुती उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो कफ निघून जाण्यास मदत होईल. तसेच जे श्वसननलिकेमध्ये झालेले इन्फेक्शन आहे ते इन्फेक्शनसुद्धा दूर होण्यास मदत होईल. तर मंडळी, उपाय अगदी सोपा आहे आणि अगदी सहजासहजी आपल्याला या वस्तू उपलब्ध होत असतात. अगदी कमी खर्चात घरच्या घरी तुम्ही खोकल्यावरती हे औषध बनवू शकता. तर उपायाला सुरुवात करूया. हा उपाय करण्यासाठी सर्वात पहिलं आपण हे चूर्ण घेतलेलं आहे. तर हे चूर्ण आहे हिरडा चूर्ण. हिरड्याला आयुर्वेदामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी औषधी मानलं आहे. आयुर्वेदामध्ये हिरडा हा कफ दोषावरती अतिशय प्रभावी आहे. हिरड्यामध्ये अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारच्या जीवाणू विषाणूंना प्रवेश करू देत नाही आणि अशा विषाणूंना आपल्या शरीरामध्ये नष्ट करण्यास हिरडा मदत करत असतो. फ्रेंड्स, तुम्हाला जर खोकल्याचा त्रास असेल, बदलत्या वातावरणामुळे होणारे जे इन्फेक्शन होत असेल, यावरती हिरडा अतिशय प्रभावी असतो. हिरड्यामध्ये कफ दोषाचे संतुलन ठेवण्याचे गुणधर्म असतात. तर त्यासाठी आपण या ठिकाणी काय घेतलेलं आहे, हिरडा चूर्ण घेतलेलं आहे. आणि हे हिरडा चूर्ण आपल्याला काय करायचं आहे, एका वेळेसाठी पाव चमचा चूर्ण घ्यायचं आहे. तर यामध्ये दुसरा पदार्थ आपण ॲड करणार आहोत ते म्हणजे काळी मिरी. काळी मिरीमध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंट खूप जास्त प्रमाणात असतात, जे आपली प्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करत असते. आयुर्वेदामध्ये बनवला जाणारा प्रत्येक काढा जो आहे त्या काढ्यामध्ये काळी मिरीला अतिशय महत्त्व आहे, कारण काळी मिरीमध्ये असणाऱ्या गुणधर्मांमुळे आपली प्रतिकारशक्ती मजबूत होत असते. तसेच आपल्याला जे व्हायरल इन्फेक्शन किंवा हे वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन होतात ते इन्फेक्शनसुद्धा दूर होण्यास या काळी मिरीमुळे मदत होत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, काळी मिरीचं चूर्ण करून घ्यायचं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे याचं चूर्ण करून घेऊ शकता. तर आपल्याला लागणार आहे 4 ते 5 काळी मिरीचं चूर्ण. आणि यामध्ये तिसरा आणि महत्त्वाचा पदार्थ आपण ॲड करणार आहोत तो म्हणजे मध. मधामध्ये सुद्धा अनेक औषधी गुणधर्म असतात. खोकला आल्यावरती, खोकल्यावरती मध हे अतिशय प्राचीन काळापासून वापरलं जाणारं औषध आहे. मधामुळे आपल्याला जी वारंवार ढास लागत असते, उबळ लागत असते, तर ती उबळ गायब करण्याचे गुणधर्म या मधामध्ये असतात. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, 1 चमचा यामध्ये मध ॲड केलेला आहे. तर हे जे चूर्ण आहे ते व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. हे जे चाटण आहे ते व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे आणि एकत्रित केल्यानंतर दिवसातून 2 वेळा तुम्हाला अर्धा अर्धा चमचा हे चूर्ण घ्यायचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हे चूर्ण घ्यायचं आहे. सकाळी तुम्ही जेवणानंतर हे चूर्ण घेऊ शकता.
मात्र हे चूर्ण घेतल्यानंतर तुम्ही कोमट पाणी प्यायचं आहे, थंड पाणी प्यायचं नाही. एक ग्लास कोमट पाणी तुम्ही काही वेळानंतर पिऊ शकता. तर हा उपाय तुम्हाला कंटिन्यू 3 दिवस करायचा आहे. तुमचा जुन्यातला जुना खोकला, सर्दी खोकल्याचा त्रास अगदी चुटकीसरशी गायब झालेला तुम्हाला दिसून येईल. तर मग नक्कीच हा उपाय करा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.